तर आज खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर पावसाने आमच्याकडे हजेरी लावली आहे आणि खूप छान वाटतंय. सगळीकडे वातावरण एकदम थंड थंड झाले, कारण यावर्षी खूप अशी उष्णता होती आणि गरमीने सगळेच लोक खूप हैराण झालते. पण पाई पाऊस आज पहिल्यांदाच होऊन सर्वांनाच खूप असा दिलासा दिलेला आहे आणि वातावरण सगळीकडे एकदम थंड थंड झालं आहे. ते खूप छान वाटतंय. पावसात जाऊन भिजावंसं वाटतंय, इतकं छान वाटतंय. पाऊस पडल्यामुळे खूप असा आनंद झाला आहे आज. आजचा व्लॉग कसा वाटला ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
ह्या पावसाळ्यातील हा पहीलाच पाऊस आमच्याकडचा. खूप याची प्रतीक्षेने आम्ही वाट पाहत होतो, कारण यावर्षी इतकी गरमी होती की अक्षरशः नको नको झालं होतं.
आमच्याकडचा पहिला पाऊस.
एवढा त्रास गरमीचा होत होता आणि त्याच्यामध्ये हा पहिलाच पाऊस पडल्यामुळे खूप असा आनंद झालेला आहे. पहिल्याच पावसाचा हा आनंद काही वेगळाच असतो, तो व्यक्त करण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पाहू शकत असाल, पाऊस जो आहे तो पडतोय बाहेर आणि आभाळही पूर्ण असं एकसारखं झालेलं आहे आणि सगळं वातावरण एकदम थंड थंड झालेलं आहे.
आभाळ कसलं आलंय, संपूर्ण जे आहे ते आभाळ एकसारखं झालंय.
पाऊस कमी झाल्यानंतर थोडंसं बाहेर गेले तर बाहेर पावसामुळे सर्व गाड्यांच्या रोडला रांगाची रांगा लागलेल्या होत्या. पूर्ण ट्रॅफिक जे आहे ते जाम झालेलं होतं. रोडही पास करता येत नव्हता, एवढी गर्दी रोडला झालेली होती. कसाबसा रोड पास करून मी घरी पोहोचले.
आत्ताच मी मार्केटमध्ये गेले होते आणि रोडला एवढं ट्रॅफिक जाम होतं, पूर्ण रोड ब्लॉक झालेला होता. आज पहिलाच पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये पूर्ण ट्रॅफिक जे आहे ते पहिल्याच दिवशी पावसामुळे, पहिल्या दिवशीच्या पावसाने एकदम जाम झालं होतं ट्रॅफिक. आणि आत्ताच मी जस्ट घरी येऊन पोहोचली, पोहोचतेच अजून पोहोचले पण नाही. आज पाऊस होऊन गेल्यामुळे गरमी पण भरपूर वाढली, खूप गरम होतंय, अक्षरशः घामाने नुसतं पुन्हा आणि एकदा जाम व्हायची वेळ आली आहे. आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असेच व्लॉग पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.